जीवन म्हणजे एक सफर आहे आणि त्या सफरीत अनेक वेळा आपल्याला सापळ्यात अडकावं लागतं. काही वेळा आर्थिक, काही वेळ मानसिक आणि काही वेळ नात्यांमध्ये अडचणी. ही गोष्ट आहे एका तरुणाची, अंकित नावाच्या मुलाची. त्याचे जीवन सुरुवातीला साधं आणि सुखी होतं, पण एक दिवसाने त्याला जीवनाचा कठीणच सापळा भेटला. अंकित खूप मेहनती आणि हुशार होता. त्याला नोकरी मिळाली, घराची व्यवस्था चांगली होती आणि मित्रपरिवारही उत्तम होता. तो विचार करत होता, सगळं सुरळीत चाललंय, आता काहीच अडचण येणार नाही. पण आयुष्याने त्याला शिकवायचं होतं की संकट कधीही अनपेक्षितपणे येते. एक दिवस अंकितच्या कंपनीत मोठा आर्थिक धोका आला. कंपनी अचानक संकटात आली आणि अनेक लोकांची नोकरी गेली. अंकित सुद्धा त्या सापळ्यात अडकला. त्याला वाटलं, सगळं संपलं, माझं भविष्य अंधारात गेलं. त्याचं मन खचलं, आत्मविश्वास कमी झाला. तो विचार करत राहिला, मी का हे सहन करतोय? अंकितच्या वडिलांनी त्याला सांगितलेलं, संकटात हरवून बसू नकोस. जीवनाचा सापळा म्हणजे शिकवण आहे. धीर धर आणि परिस्थितीचा सामना कर. अंकितने विचार केला, जर तो फक्त दुःखात हरला तर काही बदल होणार नाही. त्याला धैर्य दाखवून पुन्हा प्रयत्न करावा लागेल. अंकितने नवीन योजना आखली. छोट्या नोकऱ्यांपासून सुरुवात केली, आपली आर्थिक व्यवस्था मजबूत केली. तो रोज मेहनत करत होता. काही वेळा अपयश आले, पण त्याने शिकणे आणि प्रयत्न करणे थांबवले नाही. जीवनाचा सापळा म्हणजेच संधी, जे आपल्याला मजबूत बनवतात. अखेर वर्षभर कठोर मेहनत केल्यावर अंकितने एक नवीन स्टार्टअप सुरू केलं, जो यशस्वी ठरला. त्याने लक्षात घेतलं, सापळ्यात अडकणं म्हणजेच संघर्षाची सुरुवात आहे. जर धैर्य आणि प्रयत्न ठेवल्यास सापळाच आपल्याला यशाकडे घेऊन जातो. अंकित आता आपल्या अनुभवातून इतरांना शिकवतो, जीवनाचा सापळा काही वेळा कठीण असतो, पण धैर्य ठेवा, आत्मविश्वास ठेवा आणि मेहनत करत राहा. तुम्ही नक्की बाहेर पडाल. म्हणून संकट येईलच, पण त्यात धैर्य आणि प्रयत्न आवश्यक आहेत. अपयश म्हणजे शेवट नाही, तर नवे प्रारंभ आहे. जीवनाचा सापळा जर धैर्याने पार केला तर तो अनुभव आयुष्यातील सर्वात मोठा शिक्षक ठरतो. जीवनाचा सापळा हरण्यासाठी धैर्य, विश्वास आणि प्रयत्नांची ताकद आवश्यक आहे. संघर्ष केल्याशिवाय यश मिळत नाही.